नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. गुहागर तालुक्यातील शृंगारतळी शृंगारी मोहल्ला येथील मदरसा कासीम उल उलुम येथे नुकत्याच आयोजित करण्यात आलेल्या एका विशेष जलसा समारंभामध्ये चार विद्यार्थ्यांनी हाफिज संपूर्ण कुराण मुखोदत ही पदवी प्राप्त केली. या महत्त्वपूर्ण यशाबद्दल त्यांचं कौतुक करण्यात आलंय. हाफिज पदवी प्राप्त करणारे विद्यार्थी. मदरसा कासिम उल उलूममधून हाफिजची पदवी प्राप्त करणारे हे चार विद्यार्थी पुढीलप्रमाणे आहेत. अयान मोबिन नावडे जयगड, असहान मुजावर पडवे, अफवान मुश्ताक ठाकूर शृंगारतळी, जुवेद जावेद केळकर शृंगारतळी. या कार्यक्रमासाठी श्रीवर्धन येथील मुक्ती उमर आंबेडकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मुक्ती उमर आंबेडकर यांच्या हस्ते या चारही हाफिज विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले आणि त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. मदरशाच्या या यशामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. kokanvarta news, Guhagar. ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.